म्हणलं त्या हायमॅक्स दिव्याला आपण गावामधला जो हायमॅक्स दिवा आहे त्याला 15 दिवसापूर्वी खर्च केलाय ना आपण.
हा.
15 दिवसापूर्वी खर्च केलाय ना आपण त्याला, त्या हायमॅक्स दिव्याला गावातला बोर्ड बसला.
नाही नाही, 15 दिवस नाही, महिना दीड महिना झाला असेल त्याला.
महिना दीड महिना झाला, परंतु मग आता ते पाडायचं परमिशन कुणी दिलं होतं?
ते काही माहित नाही मला हो. सरपंचांना विचारा ना.
नाही नाही, आता मी तेच म्हणलं, ग्राम मासिक सभेला विषय झाले होते, सगळे झाले होते, पण हायमॅक्स दिवा पाडायचं काही परमिशन झालं नव्हतं.
हं,
मग आता हायमॅक्स दिवा जो सरपंचांनी पाडला खाली पाडला म्हणजे तो तुम्ही जर व्हिडिओ बघितला, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो त्याचा, तो कुठल्या पद्धतीने कसा पाडला, त्याचं काय म्हटलं ठराव झाला का नाही ते विचारावं तुम्हाला, म्हणून तुम्हाला कॉल केला होता.
हं, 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 हं. नाही नाही, तसं काही नाही झालं.
मग यांनी पाडला कसं काय या सरपंचांनी? पाडला म्हणजे JCB असताना व्यवस्थित काढून घ्यायचा, त्याचे स्क्रू वगैरे खालून खोलले असते, दुसऱ्या ठिकाणी लावता आला असता.
हं, हा,
त्याला दोरी लावून खाली ओढलाय, 4-5 ग्रामस्थ आहेत खाली वाढतानी. हा खाली आदळला, त्याची सगळे तोडफोड झाली.
हं, हं,
मग त्याचा खर्च कोण आता, ग्रामपंचायत जबाबदार का सरपंच जबाबदार?
हं. नाही, ज्यांनी पाडलं ते जबाबदार ना, ग्रामपंचायत कसं म्हणता येईल? हं.
काय अवघड आहे हो. काही बी करायला लागले माणसं, सरपंच झालं म्हणून काय काय करायचं का?
नाही नाही, ते त्यांना कळलं पाहिजे ना, बरोबर का नाही? हं,
अवघड आहे. बरं चालतंय, मी ह्या गोष्टीवरती एक बीडीओला व्हिडिओ पाठवतो आणि हे पण फोन पण करून सांगतो मी त्यांना.
हं. चालेल चालेल.
चालेल, मला बीडीओचा नंबर पाठवता का?
हं,
माझ्याकडे होता तो, मी ग्रुप क्लिअर केलाय ना, क्लिअर चॅट केलं त्याच्यामधून नंबर.
हं. पाठवतो, ठीक आहे. हं, हं.
हो हो, पाठवतो.